येत्या 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये विजयी ठरण्यासाठी प्रत्येकच राजकीय पक्ष किंवा अपक्ष उमेदवार वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून आपल्या शक्तीचे प्रदर्शन करून मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करीत आहेत. परंतु शिवसेना ठाकरे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ भावना प्रफुल्ल यादव या सर्व उमेदवारात आघाडी घेतल्याचे चित्र आहे. भावना यादव यांनी आपले सासरे बंडू यादव यांच्या नेतृत्वात शहरातून भव्य दिव्य रॅली काढली. या रॅलीचे विशेष की संपूर्ण शहर जणू भगव्या रंगाने न्हावून निघाले. त्याचबरोबर रॅलीमध्ये मोठ्या संख्येत महिला, पुरुष, युवक व युवत्या स्वयंस्फूर्तीने प्रतिसाद देत या रॅलीत सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR रेल्वे, अमरावती.
आज ही विजयाची रॅली आहे. जनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे आणि ही विजयाची रॅली आहे. आज आपल्या परवानगीचा शेवटचा दिवस आहे. त्या निमित्तानं आज सर्वांना विनम्र निवेदन करण्याकरिता ही रॅली ह्या शहरातून जात आहे. याच माध्यमातून आपण सर्व मतदारांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि पुढचं काही आम्हाला सेवा करण्याची जे संधी द्यावी त्या ही आम्ही तुम्हाला नम्रतेची विनंती करत आहोत. जनतेचा जो आवाज आहे हा बुलंद आवाज उठवण्याकरिता आजी माजींनी जे नगर परिषदेचं भोंगळ कारभार केला आणि भ्रष्ट कारभार केला त्यांना नियोजित जागा दाखवण्याची ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची मुख्य तयारी आज ही आपल्या रॅलीतून आहे, हेच या ठिकाणी मी सांगतो. भव्य दिव्य निघालेली रॅली हाच आमचा विजयाचा विश्वास आहे हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि आपला सर्वांचा आशीर्वाद आहे हे मी गृहीत धरतो आणि माझा विजय हा माझ्या सौ भावनाताई प्रफुल्ल यादव ही जी रॅली यांची निघालेली आहे ही खरोखर विजयाच्या रॅलीची ही वाटचाल आहे. हे आज या ठिकाणी या रॅलीच्या माध्यमातून सर्व मतदार बंधू आणि भगिनींना दिसत आहे. सौ भावनाताई प्रफुल्ल यादव यांचं निशाणी मशाल बटन क्रमांक 300 दाबून आपण यांना भरघोस मताने विजयी कराल असा माझा आत्मविश्वास आहे. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आगे बढ़ो, हम तुम्हारे उद्धव बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.